नमस्कार मंडळी, Apli Parampara या आपल्या मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ हा चंपाषष्ठी विशेष आहे आणि त्यामुळेच आजच्या व्हिडिओत आपण ऐकणार आहोत मल्हारी मार्तंडांचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र या jejuri गडाची संपुर्ण माहिती आणि तसेच मल्हारी मार्तंडांची पौराणिक कथासुद्धा आपण आजच्या व्हिडिओत ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, तीर्थक्षेत्र jejuri पुणे जिल्ह्यातील खंडोबाचे देवस्थान आहे. हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून jejurichya khandoba या नावाने सर्व परिचित आहे. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे स्थान होते, परंतु आता jejuri या ठिकाणी नव्याने बांधलेले देऊळ आहे. तरी तेही आता तीन शतकांपूर्वीचे इसवी सन सतराशे बारा मधील देऊळ आहे. मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो. औरंगजेबाने एक लाख पंचवीस हजार चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत होण्यासाठी खंडोबालाच साकडे घातले असाही उल्लेख सापडतो. देवळासमोर दगडी दीपमाळा आहेत. सुमारे दोनशे पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. नऊ लाख पायरी, नऊ लाख पायऱ्यांचा डोंगर असे या देवस्थानाच्या डोंगराला म्हणले जाते. हे देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबांची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि khandoba अशा तीन सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षीच खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ उचललेली ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. तसेच दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा येथे भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. आता ऐकूया याच jejuri मंदिराची माहिती.
हे मंदिर म्हणजे महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला या परंपरेच्या प्रगतीचा एक महत्त्वाचा टप्पाच आहे. पुण्याजवळच्या jejuri या सुमारे तीस मैलावरील गावी खंडोबांचे हे जागृत समजले जाणारे देवस्थान आहे. धनगर, कोळी व इतर अनेक लोकांचे हे आराध्य दैवत असून इसवी सन सोळाशे आठमध्ये या देवळाचे बांधकाम झाले. सभामंडप व इतर काम इसवी सन सोळाशे सदतीस साली राघो मंबाजी या मराठा सरदाराने केले, तर सभोवारच्या ओवऱ्या व इतर वास्तू होळकरांनी बांधल्या. इसवी सन सतराशे बेचाळीसमध्ये होळकरांनी दगडी खांब बांधले आणि सभोवारच्या तटबंदीचे व तलावाचे काम इसवी सन सतराशे सत्तरमध्ये पूर्ण झाले. असे निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिकरित्या वाढणाऱ्या वास्तुकलेचे म्हणजेच जेजुरीच्या खंडोबाचे देवालय हे एक उत्तम उदाहरण आहे. khandoba हे शिव, भैरव, सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप आहे आणि म्हणूनच खंडोबाचा उपास हा रविवार म्हणजेच सूर्याच्या वारी करण्याचा प्रघात आहे. कडे पठारावर सुमारे तीनशे मीटर उंच डोंगरावर व पाच किलोमीटर अंतरावर मुख्य देऊळ आहे. किल्ला कोटा हे महत्त्वाचे स्थान खाली आहे. गेल्या अनेक शतकात धनगर व इतर जमातींच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा व कमानी उभारल्या आहेत. या सर्व बांधकामात मराठी वास्तुकला व निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भित्तिचित्रे व नक्षी हे पाहिल्यावर जेजुरीच्या गतवैभवाची थोडी कल्पना येते. आता जाणून घेऊयात या देवळाचा परिसर कसा आहे. जेजुरीचे शिखर व समोरच्या मोठ्या दगडी कमानी यांचे प्रमाण व तोल मराठी वास्तुकारांनी उत्तम साधला होता. येथेही दाक्षिणात्य शैलीचे या वास्तूशी पूर्ण विशोभित शिखर नव्याने बांधण्यात आले आहे. देवळाच्या ओवऱ्या व समोरचा ओटा यांवर टोकदार दगडी कमानी आहेत.
देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजावरच देवाचा नगारखाना आहे. पूर्वाभिमुख देवळासमोर सात मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याने मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. चांग भले खंडोबाचा येळकोट, येळकोट येळकोट Jai malhar असा जयघोष करत या भंडाऱ्याची उधळण होते. तळी भरणे हा पण एक विधी असतो. ताटात खोबरे भंडारा घ्यायचा, पूजा करून तळी त्रिवार डोक्यावर घ्यायची आणि मग खोबऱ्याची उधळण करायची. khandoba ही सकाम देवता आहे. नाना फडणवीस यांनी नवसा प्रित्यर्थ एक लाख रुपये देवाला वाहिले होते. पंचवीस हजाराच्या मूर्ती केल्या, दगडी मंडपी रुपयाने मढवली व उरलेल्या रकमेतून सोन्याचे मुखवटे अशी सामग्री वाहिली. मंदिरात चांदी पितळ्याच्या तीन मूर्ती जोड होते. एक सोन्याचा जोड इसवी सन एकोणीसशे बेचाळीसच्या सुमारास चोरीला गेला. बाकी मूर्ती शिल्लक आहेत. आता जाणून घेऊयात जेजुरीचे ऐतिहासिक महत्त्व. सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये घनदाट जंगलात असलेली ही लवमुनीची तपोभूमी दक्षिणेमध्ये मणिमल्ल राक्षसांच्या छळाला कंटाळून विस्थापित झालेल्या ऋषींनी येथील लव आश्रमात आश्रय घेतला व मल्ल राक्षसांचे छळापासून मुक्त करण्यासाठी शंकरांना विनवणी केली. शंकरांनी या भूमीवर मार्तंड भैरव अवतार धारण केला आणि ही भूमी पवित्र झाली. मणिमल्ल राक्षसांच्या वधानंतर मार्तंडांनी येथेच आपली राजधानी वसवली आणि ही भूमी जयाद्री म्हणून प्रसिद्ध पावली. मार्तंड भैरवाचे अवतार कार्य संपले आणि अनंत काळ लोटला. कडेपठारी प्रस्थानपीठी मार्तंड भैरव मंदिरात नांदतच होते. येथे राजधानी ठिकाणी मार्तंड भैरवाचे मंदिर उभे राहिले. मंदिरांच्या व्यवस्थेसाठी दाने इनामे दिली गेली. जयाद्रीची jejuri नगरी वसली. लोकश्रद्धा भक्तीतून तिचे वैभव वाढतच राहिले. येथे अनाम भक्तांनी मंदिराची अनेक कामे केली व भव्य मंदिर उभे राहिले. गडावरील मंदिराचे गर्भगृहाचे बाहेरील बाजूस असलेल्या यक्षमूर्तीखाली मात्र एक भक्त आपली नाममुद्रा सोडून गेला. इसवी सन बाराशे शेहेचाळीसचा हा येथील ज्ञात असलेला पहिला शिलालेख.
गडाचे पूर्वीची लोक वस्तीचा भाग गडाचा पूर्वेचा लोकवस्तीचा भाग जुनी jejuri म्हणून ओळखला जातो. पण पायरी मार्ग, कमानी यांचा विचार करता येथील पायथ्याच्या पहिल्या कमानीवर इसवी सन पंधराशे अकराचा शिलालेख आहे आणि यावरून उत्तरेकडील लोकवस्ती या पूर्वीपासून प्रमुख लोकवस्ती म्हणून अस्तित्वात होते हे निश्चित. इसवी सन पंधराशे अकरामध्येच चैतन्य महाप्रभू नामक बंगाली संताने जेजुरीस भेट दिल्याचे वर्णन आहे. या वर्णनात येथे मुरळीची संख्या मोठी होती व महाप्रभूंनी त्यांचे प्रबोधन केल्याचा उल्लेख आहे. एक बंगाली महापुरुष जेजुरीस भेट देतो यावरून या काळी jejuri क्षेत्र म्हणून प्रसिद्ध होती हे निश्चित. प्रसिद्ध पावत असलेल्या या जेजुरीचं महात्म्य शब्दबद्ध करण्याचं काम याच काळात इसवी सन पंधराशे चाळीसच्या दरम्यान ज्ञानदेव या लेखकाने जयाद्री महात्म्य या ग्रंथाच्या माध्यमातून केले. इसवी सन सोळाशे आठमध्ये येथील लवथळेश्वर मंदिराचे दुरुस्तीचे काम झाल्याचे येथील शिलालेखावरून समजते. इसवी सन सोळाशे एकावन्न ते बावन्नच्या दरम्यान jejuri मंदिराच्या पुजाऱ्यामध्ये वादविवाद सुरू झाले व तेथे जिजाऊ साहेबांकडे निवाड्यासाठी गेले. जिजाऊंनी निवाडा देऊन वाद मिटवले. पुढे इसवी सन सोळाशे त्रेपन्नमध्ये हाच निवाडा शिवाजी महाराजांनी कायम केला. आता जाणून घेऊयात या खंडोबांची यात्रा व जत्रा कधी असते. खंडोबांच्या यात्रा व जत्रा चैत्र, पौष व माघ या तीन महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा हे पाच दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे सहा, वर्षातील सर्व सोमवती अमावस्या व अश्विनी शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा दहा दिवस असतात. देवास वाहिलेल्या मुलामुलींचे वाघ्या मुरळीत रूपांतर होते. कावडी घालणे किंवा नियत संख्येच्या पाण्याच्या कावडी वाहणे, वाघ्या मुरळींकडून जागरण किंवा तळी भरणे, उचलणे, बगाड किंवा गळ टोचून टांगून घेऊन देवास प्रदक्षिणा घालणे, लंगर साखळी तोडणे, वारी किंवा भीक मागणे व हाळावरून म्हणजेच विस्तवावरून चालणे अशा अनेक प्रकारच्या नवसपूर्ती येथे करण्यात येतात. पौष व माघी पौर्णिमांच्या यात्रांसाठी वऱ्हाड, खानदेश, कोकण इत्यादी भागातून उपासक येतात.
खैरे, होलम व होळकर यांच्या काठ्या म्हणजे लाल पागोट्याचे फडके गुंडाळलेले उंच कळस म मिरवणुकीने वद्य द्वितीयेस कोटात येतात व शिखरास स्पर्श करून आपापल्या गावी परत जातात. तसेच नवरात्रातही देवाचा मोठा उत्सव असतो. जेजुरीस अनेक भक्तगण महाराष्ट्रातून नियमाने येतात आणि खंडोबांच्या कृपेने यात्रेत संतुष्ट होऊन परत फिरतात. आता जाणून घेऊयात या खंडोबा रायांच्या संबंधित विशेष गोष्टी. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. रविवार हा खंडोबांचा दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्र श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन मानला जातो. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानुबाई यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस असून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाल्याची महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील खंडोबा भक्तांची श्रद्धा आहे. खंडोबाच्या उपासनेत भंडारा म्हणजेच हळदीची पूड याला फार महत्त्व आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घातलेले म्हणजे ठोंबरा, तसेच कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य देण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे काय ते माहीत करून घेऊया. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणत उचलतात. नंतर दिवटी म्हणजेच बुधली घेऊन आरती करतात.
देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. खंडोबांना नवस बोलणे व फेडणे याला महत्त्व फार आहे. त्यातील काही सौम्य नवस असे मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर बांधणे किंवा जीर्णोद्धार करणे, पायऱ्या बांधणे, ओरी बांधणे, देवावर चौरी ढाळणे, खेटे घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे, पाण्याची कावडी घालणे, उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवांची गाणी म्हणवणे याला जागरण किंवा गोंधळे असे म्हणले जाते. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, तळी भरणे, उचलणे, दहीभाताची पूजा देवास बांधणे, पुरण वरण व रोडग्याचा नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व वाघ्या मुरळी यांना भोजन घालणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे. मंडळी, या सर्व वर्णनातून आपल्या डोळ्यासमोर jejuri उभी राहते. तुम्ही पण jejuri गडावर गेला आहात का? खंडोबांचे दर्शन घेतले आहे का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अशी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Apli Parampara या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.